शिरूर लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी प्रतिष्ठेचा मतदारसंघ. छत्रपती संभाजी मालिकेमुळे जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे डॉक्टर amol kolhe यांनी 2019 सालची निवडणूक सहजरित्या जिंकली. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर हेच amol kolhe अजित पवार यांचे एक नंबरचे शत्रू झाले आणि म्हणूनच त्यांनी डॉक्टर amol kolhe यांना पराभूत करणारच अशी शपथ घेतली. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हेच डॉक्टर कोल्हे यांना तुल्यबळ लढत देऊ शकतात, हे लक्षात घेऊन अजित पवार यांनी आढळराव पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी देण्याचे जाहीर केले. शिरूर लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघावर महायुतीचे वर्चस्व असल्याने डॉक्टर amol kolhe यांना यावेळची निवडणूक सोपी असणार नाही हे स्पष्ट आहे. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राजकीय कुटाणा या सेगमेंटमध्ये आज आपण पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघावर चर्चा करणार आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीचा खेड लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघावर सुरुवातीपासूनच काँग्रेसचे वर्चस्व राहिले. देशात काँग्रेसचे वारे असताना देखील घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेससोबत न जाता स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाच्या माध्यमातून 1952ची लोकसभा निवडणूक लढवली. 1956ला बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले, पण त्यांचा पक्ष अजूनही अस्तित्वात होता. खेड लोकसभा मतदारसंघाच्या 1957च्या पहिल्या निवडणुकीत बाबासाहेबांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे बाळासाहेब साळुंके निवडून आले. त्यानंतर 1962 पासून 1984 पर्यंत जवळपास 22 वर्ष या मतदारसंघावर काँग्रेसचे वर्चस्व राहिले. 62 आणि 67ला RK Khadilkar, 71ला अनंतराव पाटील आणि 77ला अण्णासाहेब मगर आणि 80 व 84च्या निवडणुकीत तुकाराम महाराजांचे वंशज आणि माजी शालेय शिक्षण मंत्री रामकृष्ण मोरे यांनी काँग्रेसकडून प्रतिनिधित्व केले. 89च्या निवडणुकीत मात्र रामकृष्ण मोरे यांना जनता दलाचे किसनराव वानखेडे यांनी अवघ्या 15,000 मतांनी पराभूत केले. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात रामकृष्ण मोरे यांचा पराभव काँग्रेसच्या जिवारी लागला, पण त्यामागे काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी कारणीभूत होती. रामकृष्ण मोरे हे वसंतदादा पाटील गटाचे नेते, तर पुणे जिल्ह्यात शरद पवार यांचाही त्याकाळी प्रभाव वाढत होता. पुलोदच्या प्रयोगानंतर शरद पवार आणि वसंतदादा पाटील यांच्यामधले वितुष्ट निर्माण झाले होते. त्याचे पडसाद राज्याच्या राजकारणात सातत्याने उमटत होते. रामकृष्ण मोरे यांचा पराभव हा त्याचाच परिपाक होता. 1991च्या निवडणुकीत मात्र पुन्हा ही जागा काँग्रेसला मिळाली. 96ला निवृत्ती शेरकर निवडून आले. 98ला अशोक मोहोळ यांनी काँग्रेसकडून निवडणूक जिंकली. राष्ट्रवादी काँग्रेसची 1999ला स्थापना झाल्यानंतर अशोक मोहोळ राष्ट्रवादीत गेले आणि त्यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देखील मिळाली. त्यांनी ही जागा जिंकली देखील. पुढे 2004च्या निवडणुकीत राष्ट्रवादीने पुन्हा अशोक मोहोळ यांना उमेदवारी दिली, पण दरम्यानच्या काळात राष्ट्रवादीमध्ये नवनवीन कार्यकर्ते दाखल होत होते. IT उद्योजक शिवाजीराव आढळराव पाटील हे त्यापैकीच एक.
भीमाशंकर सहकारी कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शिरूर परिसरामध्ये कार्यकर्त्यांचे जाळे निर्माण केले होते. सुशिक्षित आणि उद्योजक या नात्याने आपण लोकसभेमध्ये चांगली कामगिरी करू शकतो म्हणून त्यांनी राष्ट्रवादीकडे लोकसभेची उमेदवारी मागितली. मात्र अशोक मोहोळ यांनी आपला दावा सोडला नाही. दुखावलेले आढळराव पाटील शिवसेनेत दाखल झाले आणि त्यांना शिवसेनेने उमेदवारी देखील दिली. एक तरुण नव्या दमाचा कार्यकर्ता म्हणून लोकांमध्ये आढळराव पाटील यांच्याविषयी सहानुभूती होती. त्यातच बाळासाहेब ठाकरे यांनी चाकणमध्ये घेतलेली सभा आढळराव पाटील यांना बळ देणारी ठरली आणि अशोक मोहोळ यांचा पराभव करत शिवाजीराव आढळराव पाटील खासदार झाले. 2009च्या निवडणुकीत खेड मतदारसंघ संपुष्टात आला आणि शिरूर मतदारसंघाची नव्याने निर्मिती झाली. लोकसभेत निवडून आल्यानंतर आढळराव पाटील यांनी मतदारसंघामध्ये प्रचंड जनसंपर्क वाढवला. या जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी 2009 आणि 2014 या दोन्ही निवडणुका शिवसेनेकडून जिंकल्या. 19च्या निवडणुकीत मात्र त्यांना शिवसेनेतूनच राष्ट्रवादीत आलेले डॉक्टर amol kolhe यांचे तगडे आव्हान उभे राहिले. डॉक्टर कोल्हे यांची त्याच दरम्यान छत्रपती संभाजी ही मालिका गाजत होती. या मालिकेतून डॉक्टर amol kolhe घराघरात पोहोचले होते. तरुण आणि महिलांमध्ये विशेषतः त्यांच्याविषयी कमालीचे आकर्षण होते. याचा फायदा डॉक्टर amol kolhe यांना झाला आणि आढळराव पाटील यांचा 58,000 मतांनी पराभव करत डॉक्टर amol kolhe लोकसभेवर निवडून गेले. गेल्या वर्षभरामध्ये मात्र राजकारणाचे सारेच फासे पालटले, राष्ट्रवादीत फूट पडले आणि वर्तमान आपल्या समोर आहे. आढळराव पाटील यांनी पराभूत झाल्यानंतर देखील मतदारसंघामध्ये आपला जनसंपर्क कायम ठेवला. अमोल कोल्हेंनी लोकसभा सदस्य म्हणून मतदारसंघामध्ये विकासासाठी व्यापक काम केले. संसदेमध्ये सार्वजनिक हिताचे प्रश्न मांडले. त्यांची लोकसभेतील भाषणे देखील गाजली. ही त्यांच्या दृष्टीने जमेची बाजू. मात्र त्यांचा जनसंपर्क कमी पडला अशी इथल्या लोकांची तक्रार आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर येथील शिरूर विधानसभा मतदारसंघ वगळता बाकीच्या पाचही मतदारसंघातील आमदार हे महायुतीच्या बाजूचे आहेत. जुन्नरचे अतुल बेनके हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आहेत. आंबेगावचे दिलीप वळसे पाटील, खेड आळंदीचे दिलीप मोहिते, हडपसरचे चेतन तुपे हे देखील राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आहेत. भोसरीचे महेश लांडगे हे भाजपचे आमदार आहेत. शिरूरचे अशोक पवार मात्र राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे एकमेव आमदार डॉक्टर amol kolhe यांच्या बाजूने आहेत. दिलीप मोहिते यांची आढळराव पाटील यांच्या विरुद्ध उघड नाराजी होती. मात्र अजित पवार यांनी त्यांची समजूत काढल्यानंतर ते आता महायुतीकडून पुन्हा कामाला लागले. असे असले तरी डॉक्टर amol kolhe यांना सर्वसामान्य मतदारांची मात्र अजूनही सहानुभूती आहे. आता ही सहानुभूती मतदानामध्ये कशी परावर्तित होते त्यावरच डॉक्टर amol kolhe यांचे भवितव्य अवलंबून आहे.